दोन राजकीय प्रतिस्पर्धी मागील सतरा ते अठरा वर्षापासून त्यांचा राजकीय संघर्ष, पण बदलती राजकीय गणिते म्हणा किंवा आपल्या मुलांचा राजकीय प्रवास सोपा करण्यासाठी म्हणा, दोघे एकत्र आले आणि एकत्रच आले नाहीयेत तर चक्क एकाच मंचावर सैराट चित्रपटातील गाजलेल्या झिंग झिंग झिंगाट गाण्यावर ठेकाही धरलाय. पण त्यांचा एकत्र येण्याने त्यांच्या समर्थकांची झिंग मात्र एका झटक्यामध्ये उतरली. अगोदर प्रेमात आणि युद्धात सगळं काही माफ असतं असं म्हटलं जात होतं, पण आता मात्र हे वाक्य बदलून प्रेम, युद्ध आणि राजकारणात सगळं काही माफ असतं असं म्हणण्याची वेळ आली आहे. कारण कालपर्यंत ज्यांच्यावर जहाल टीका केली त्यांच्यावरच आज मवाळ होत फुलं वाहिली जात आहेत. त्यामुळे राजकारणात तुझा रंग कसा असं म्हणण्याची वेळ ही मतदारांवर आली आहे. नेमका हा राजकीय मिलाफ कुठे झालाय, काय आहे तिथली राजकीय गणिते, मतदार यावर काय म्हणत आहेत, याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी बुद्धभूषण आणि तुम्ही बघताय cut to cut. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल एक महत्त्वाचं विधान केलं. त्यामुळे राजकारणात काहीही होऊ शकतं असं म्हटलं जाणारं वाक्य प्रत्यक्षात साकारलंय. राज्यात सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची रणधुमाळी सुरू आहे. त्यातच इंदापुरात मात्र राजकीय वातावरण तीनशे साठ अंशांनी बदललंय. तिथं कृषी मंत्री दत्ता भरणे आणि माजी मंत्री हर्षवर्धन पाटील चक्क एकत्र आलेत आणि यावरच अजितदादांनी भाष्य केले. अजितदादा म्हणाले, इंदापुरात जर हर्षवर्धन पाटील, दत्तात्रय भरणे एकत्र आले, आप्पासाहेब जगदाळे यांनी इतकं लोकांनी साथ दिली तर बिघडलं कुठं, असं म्हणत आम्ही वेगवेगळे लढलो की काही लोकांचं फावतं वाटतं, आपल्याला कशी किंमत देणार, मग तुम्हाला किंमत येण्यासाठी आम्ही एकमेकांच्या उरावर बसायचं का, असा सवाल उपस्थित केलाय. या दोन नेत्यांसाठी त्यांचे समर्थक एकमेकांच्या उरावर बसले होते, यावर मात्र त्यांनी बोलणं सोयीस्पणे टाळलंय. तर आता तुम्हाला कळालं असेल की ते कट्टर राजकीय वैरी विसरून पाटील आणि भरणे एकत्र आल्यामुळे इंदापुरात राजकीय आणीबाणी निर्माण झाली. त्यामुळे एरवी नेते एकत्र आले तर कार्यकर्ते आनंदी होत असतात, पण इथे मात्र हे दोघे एकत्र आल्याने इंदापुरात संतापाची लाट उसळली. विकासासाठी एकत्र आलो असा खुलासा केला जात असला तरी वास्तवात ही युती घराणेशाही बळकट करण्यासाठी झाली असल्याचं बोललं जात आहे. कारण हर्षवर्धन पाटील यांची कन्या अंकिता पाटील जिल्हा परिषद आणि दत्तात्रय भरणे यांचा मुलगा शिराज भरणे हे पंचायत समितीसाठी निवडणूक रिंगणामध्ये उतरले. कारण महिनाभरापूर्वी झालेल्या नगर परिषद निवडणुकीत हर्षवर्धन पाटील यांना गारटकर यांना पाठिंबा दिला होता, तर अजित पवार आणि भरणे यांच्यावर प्रहार केला होता. पण आता तेच हर्षवर्धन आणि भरणे एकत्र गारटकर यांच्या विरोधात लढत आहेत. पण पाटील भरणे युतीला तालुक्यात जोरदार विरोध होत असताना दिसतोय. त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांचे विश्वासू इंदापूर पंचायत समितीचे माजी सभापती तसेच नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमॅन विलास वाघमोडे यांनी पाटलांची साथ सोडत हाती कमळ घेतलंय. तर एकत्र येण्यावर हर्षवर्धन पाटील यांनी भाष्य केले. ते म्हणालेत की माझ्यात व दत्तात्रय भरणे यांच्यामध्ये कोणतेही मतभेद नाहीयेत. तालुक्याच्या विकासासाठी आम्ही दोघांचंही योगदान आणि सिंहाचा वाटा राहिलाय. राजकारणात वैर नसते, विचारांची लढाई असते, असे सांगत हर्षवर्धन पाटील यांनी नव्या मैत्रीची घोषणा केली. ग्रामीण भागाच्या विकासासाठी आम्ही एकत्र आलो आहोत असं उत्तर त्यांनी दिलंय. पण याच विचारांच्या राजकारणाचा हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय भरणे यांना सोयीस्करपणे विसर पडलाय.
कारण दोन हजार तेवीसमध्ये माझ्या ताब्यात असलेल्या कर्मयोगी आणि भीमा नीरा सहकारी साखर कारखान्याचे आधीचे तेवीसशे रुपये दर देण्याचं स्पष्ट केलं होतं. त्यात अजून दोनशे रुपये वाढवून देत आहोत. मधल्या काळात ऊसाची बिलं थकली, कारण काही लोकांनी जाणीवपूर्वक अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला. जर यांना अडचण आणली तर आपला आमदारकीचा मार्ग मोकळा होईल, असे म्हणत भरणे यांच्यावर त्यांनी टीका केली होती. तर दुसरीकडे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे एकत्र येण्याबाबत म्हणाले होते की माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांना आमच्यात मतभेद नाही आहेत. तालुक्याच्या विकासासाठी दोघांचाही सिंहाचा वाटा आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती सर्व जागा राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळाच्या चिन्हावर एकत्रित लढणार असून ग्रामीण भागात घड्याळाचे नाते आजही घट्ट आहे. त्यामुळे राष्ट्रवादीत जिल्हा परिषद सत्ता स्थापन करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. पण दोन हजार बावीसमध्ये याच भरणे यांनी हर्षवर्धन पाटील यांच्यावर टीका केली होती. ते म्हणाले होते की हर्षवर्धन पाटील लबाड आणि लफंगे आहेत. माजी मंत्री पाटील आता काहीच कामाचे राहिले नाहीयेत. एक रुपयाचा देखील विकास करू शकत नाहीयेत. लोकांची दिशाभूल करून फसवणूक करणे एवढंच त्यांचं काम राहिलंय. त्यांच्यापासून सावध राहा असे म्हणत त्यांनी तोफ डागली होती. तर विधानसभा निवडणुकीआधी निवडणुका जवळ आल्या की गावागावात जायचे, गोड बोलायचे आणि पौ पै पाहुण्यांचे राजकारण करायचे, जातीचे विष पेरायचे, ही आमच्या विरोधकांची जुनी सवय आहे. विरोधक आगामी काळात खोटी आश्वासने देतील, पण तुम्ही त्यांच्या भूलथापांना बळी पडू नका असे म्हणत हर्षवर्धन पाटील यांना त्यांनी डिवच भरणे यांनी डिवचलं होतं. एकत्र येत मत मागत आहेत. तर महिनाभरापूर्वी इंदापूर नगरपालिकेमध्ये आम्ही राष्ट्रवादीच्या वृत्तीविरोधात लढलो आहोत, त्याची कार्यपद्धती आम्हाला मान्य नाही. महायुतीतील राष्ट्रवादी हा पक्ष द्वेषाने काम करतो अशी टीका करणारे हर्षवर्धन त्याच राष्ट्रवादीच्या घड्याळ हातात घेत मतं मागणार आहेत. इंदापूर तालुक्यातील हर्षवर्धन पाटील यांच्या वर्चस्वाला छेद देत दत्तात्रय भरणे यांनी आपले वर्चस्व मिळवले होते. त्यानंतर हर्षवर्धन पाटील यांनी विधानसभा निवडणुकीत यांनी माध्यमातून दोन वेळा कडवी झुंज देत भरणे यांना पराभव करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यात त्यांनी यश आलं नाही. नुकत्याच झालेल्या इंदापूर नगर परिषदेच्या निवडणुकीत पाटील यांनी प्रदीप गारटकर यांच्या आघाडीला साथ देऊन राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आव्हान मोडण्याचा प्रयत्न केला. मात्र या अटीतटीच्या लढतीत भरणे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीची सरशी झाली. दरम्यान पाटील यांनी विधानसभा निवडणुकीआधी भाजपशी फारकत घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार पक्षात प्रवेश केला होता. तेव्हापासून ते शरद पवार गटासोबत सक्रिय आहेत. दरम्यान दोन्ही पवार एकत्र आल्यानंतर पाटील वेगळी भूमिका घेत घेतील असं वाटलं होतं, पण पाटील यांनी भरणे यांच्याशी जुळवून घेतल्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. पण याचा फायदा भाजप उचलण्यासाठी सरसावलंय. कृष्णा भीमा विकास आघाडी आता अस्तित्वात नाही असा दावा भाजप नेते प्रदीप गारटकर यांनी केला असून आक्रमक भूमिका त्यांनी घेतली आहे. तर टोकाचे विरोधक एकत्र आल्याने जनतेत नाराजी असून लोक भाजपला साथ देतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. इंदापूर विधानसभा मतदारसंघातून पुढचा आमदार कोण होणार, कुणाला विधान परिषदेचं तिकीट मिळणार आणि कुणाला बाजूला केलं जाणार या चर्चांनी तालुक्यातील राजकारण तापलंय. पण दोघे एकत्र आल्यामुळे आतमध्ये साचलेले रोष, दडलेली नाराजी आणि कार्यकर्त्यांची घुसमट भाजपा कसे टिपवणार यावर पुढील राजकीय समीकरण टिकणार आहे. त्यामुळे ही युती तात्पुरती की कायमची हे निकालाच्या दिवशी स्पष्ट होणार आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.